हनुमान जयंतीच्या पावन पर्वानिमित्त तुंग गावातील ऐतिहासिक श्री हनुमंत मंदिरात व पलूस तालुक्यातील पुणदी गावातील ग्रामदैवत मारुतीराय मंदिरात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी भक्तिमय वातावरणात दर्शन घेतले. या दोन्ही मंदिरांमध्ये भक्तांनी एकात्मतेची आणि परंपरेची जपणूक केली. तुंग गावातील पवित्र हनुमान मंदिर गावकऱ्यांच्या एकतेचे आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक मानले जाते. येथे आरती, अभिषेक आणि भजनांनी वातावरण भक्तिमय होते. गावातील लोकांनी परस्परांना भेट देत श्री हनुमंताच्या कृपेने जनसेवा आणि विकासाच्या वाटचालीला नवी ऊर्जा मिळो अशी मनोकामना व्यक्त केली. याचवेळी पलूस तालुक्यातील पुणदी गावच्या मारुतीराय मंदिरात देखील दर्शनासाठी भक्तांची लांबच रांग लागली होती. हे मंदिर संकटासमयी आधार देणारे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. भक्तांनी येथे प्रवेश करताच अभ्यंतरात प्रसन्नता आणि आध्यात्मिक शांतीची अनुभूती घेतली. मंदिराच्या प्रांगणात आयोजित केलेल्या भजन, कीर्तन आणि हनुमान स्तोत्रांनी भक्तांचे हृदय आनंदाने परिपूर्ण केले. दोन्ही ठिकाणी हनुमंताच्या कृपेची अनुभूती घेणाऱ्या भाविकांनी आपल्या कुटुंबियांसह प्रसाद वाटप करून हा पावन दिवस साजरा केला. या दिवशी केलेल्या पूजा अर्चने सर्वांना आरोग्य, समृद्धी आणि शांततेचे आशीर्वाद प्राप्त होत अशी भक्तांची एकसुरता होती. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, अग्रणी न्यूज, विटा.